नमस्कार, मी लेखिका व अभिवाचक मीना खोंड हैदराबादहून ई साहित्य प्रतिष्ठानतर्फे प्रकाशित माझ्या अलेक्सा या बालकथा संग्रहातील माणसातील माणुसकी ही कथा कथन करते. कथा आहे माणसातील माणुसकी. राजूचा अभ्यास तसा झाला होता, पण परीक्षा म्हटलं की मनावर थोडा ताण असतोच ना, टेन्शन असतं. आता एकच दिवस उरला होता, परवापासून परीक्षा सुरू होणार होती. चला देवळात जाऊन येऊ, तेवढीच मनाला प्रसन्नता जाणवेल असा विचार करून राजू आईला म्हणाला, आई मी देवळात जाऊन येतो. जाऊन ये, पाय आणि मन दोन्ही मोकळं होईल. अरे परीक्षेचं टेन्शन घेऊ नको, आईने त्याला सांगितले. अगं तेच पास होण्याची जबाबदारी आणि सगळं टेन्शन देवाला देऊन येतो. त्याला सांगतो 90%च्या वर गुण हवेत. काहीतरीच हं तुझं राजू. अरे अभ्यास झाला आहे मग टेन्शन कसलं. बरं हे घे 11 रुपये आणि देवळात दानपेटीत आठवणीने टाक बरं. हो आई, टाकतो हां. आईने दिलेले 11 रुपये खिशात ठेवून राजू देवळात जायला निघाला. रस्त्यात खूप थकलेला म्हातारा बसला होता. तो राजूला म्हणाला, खूप भूक लागली पोरा, खूप भूक लागली रे. 2 दिवसापासून उपाशी आहे, काही खायला दे रे. खरंच खूप थकलेला होता. त्याला बोलण्याचं त्राणही नव्हतं. किती केविलवाणे खायला मागत होता. राजूने आईने दिलेल्या 11 रुपयातून करी पॉईंटमधून 10 रुपयाची पुरी भाजी घेतली आणि त्या म्हाताऱ्याला दिली. म्हाताऱ्याने अक्षरशः आधारासारखी गपागप खाल्ली. त्याला खूप भूक लागली होती. असं वाटलं हा किती दिवसाचा भुकेला आहे. अर्धी प्लेट संपल्यावर म्हातारा म्हणाला, पोरा आत्मा तृप्त झाला, तू पहिल्या नंबरानं पास होशील, सुखी राहा पोरा, सुखी राहा. दोन्ही हाताने दुरूनच त्याने आशीर्वाद दिला. याला कसं कळलं माझ्या मनातलं? मी न मागताच याने आशीर्वाद दिला. राजू हसला. तो देवळात गेला, बाप्पाचे दर्शन घेतले. 11 रुपयापैकी वाचलेला 1 रुपया देवळातील दानपेटीत टाकला. देवाला मनोभावे नमस्कार करून राजू घरी आला. आई म्हणाली, शांत शांत दिसतोस, देव बोलला वाटतं, काय म्हणाला रे देव? आई, प्रथम तुझी माफी मागतो. अरे पण काय झालं, कसली माफी, कशाकरिता? आईला काही समजेना. तू रागावणार नाहीस ना? राजूने केविलवाणे विचारलं. अरे नाही रे बाबा, काय झालं सांग बरं.
राजूने सगळी हकीकत आईला इतंभूत सांगितली. एक म्हातारबुवा भुकेने कासावीस झाले होते गो. बोलायचंही त्राण नव्हते. चेहरा करुण दिसत होता. मला दया आली. तू देवासाठी दिलेल्या 11 रुपयातून 10 रुपयाची पुरी भाजी घेऊन त्याला खायला दिली. त्याच्या चेहऱ्यावर केवढा आनंद पसरला होता. राजू, तू चांगलं केलंस, एक नेक काम केलंस, शाबास राजा. आई, तुझा फक्त एकच रुपया देवळात टाकला. अरे हे 10 रुपये देवाला पावले. तुझ्यामधली माणुसकी बघून माझं मन भरून आलं. तू माणुसकीला जागला, मला हेच हवंय. देव माणसात असतो हे तू आज जाणलं. तू माणुसकी असलेला माणूस म्हणून खूप मोठा हो, यशस्वी हो, हाच माझा आशीर्वाद आहे. आईने राजूला जवळ घेऊन अवग्रहण करून आशीर्वादाचे दोन्ही हात राजूच्या डोक्यावर ठेवले.